नाही, कालपासून मी पाहतोय की या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे काही कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी फटाके फोडतायत आणि पेढे वाटतायत. पण मला एक आश्चर्य वाटतं की या ठिकाणी ज्या वेळेला एखादा गुन्हेगार जेव्हा पोलिसांच्या ताब्यात असतो आणि तो ताब्यात असताना त्या पोलिसांच्या कमरेला लावलेला पिस्तूल हिसकावतो आणि तो गोळीबार करतो, मला वाटतं हे गृह खात्याचं अपयश आहे. आणि अशा प्रकारे ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा करून अशा प्रकारे ती संधी त्या गुन्हेगाराला दिली तर ते एक अपयश झाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी, त्यानंतर एन्काउंटर केला, त्याला मारून टाकलं. आता अशा प्रकारे जर समजा एखादा गुन्हेगार बंदूक हिसकावतो, गोळीबार करतो आणि गोळीबार केल्यानंतर त्याला मारून टाकलं जातं, तर त्या ठिकाणी मला वाटतं निश्चितपणे संशयाची सुई या ठिकाणी गृह खात्याकडे आहे की अशा प्रकारे जर त्याला तुम्ही मारून टाकलेलं आहे तर त्यामागे बघा या ठिकाणी जी घटना घडल्यानंतर त्या घटनेचं CCTV footage त्या ठिकाणी संस्थेच्या काही सदस्यांनी त्या ठिकाणी डिलीट केलं किंवा लपवलं किंवा जे काही गायब केलं, मग हे एक संशयास्पद बाब आहे आणि ते अजूनही फरार आहेत संस्था चालक. आणि अशा वेळेला जो मुख्य गुन्हेगार आहे त्याला मारून टाकलं जातं, म्हणजे निश्चितपणे याच्यामागे काहीतरी काळंबेरं आहे असं समजण्याला या ठिकाणी जागा आहे. आणि या माध्यमातून कुठेतरी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का अशा प्रकारची शंका या ठिकाणी निर्माण होते. निश्चितपणे त्याला मारून टाकल्यानंतर जो भाग या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे यामध्ये ह्यापेक्षा मला वाटतं निश्चितपणे ज्यावेळेला लोकांनी आंदोलन केलं आणि लोकांनी फाशीची मागणी केली होती, लोकांनी काही बेकायदेशीर मागणी केलेली नव्हती, त्यावेळेला त्या लोकांवरती लाठीचार्ज करण्यात आला. आजही ज्या लोकांनी आंदोलनं केली त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांना भिवंडीला त्या ठिकाणी मला वाटतं हजेरीला जावं लागतंय. हे आश्चर्याची गोष्ट आहे. या ठिकाणी श्रद्धा आहे, पत्रकार म्हणून पत्रकारावर गुन्हे दाखल केलेले आहेत. लोकांची काय मागणी होती? फाशी द्या. तुम्ही काय केलं या ठिकाणी निष्काळजीपणा करून तुमची रिव्हॉल्वर एक गुन्हेगार हिसकावतो आणि तुम्ही त्याला मारून टाकता. त्यापेक्षा अनेकदा आपण पाहिलंय की कोर्टाला रात्री जागा केलं जातं, एखादी सत्ता स्थापन करण्याकरता कोर्टाला जागा केलं जातं, मग कोर्टाला जागा ठेवून 24 तास, 48 तास, 72 तासाचा वेळ घेऊन त्या ठिकाणी कायद्यामध्ये बदल करून त्याला फाशीची शिक्षेची लोकांची जी मागणी होती ती फाशी का नाही दिली? तर तुम्ही या ठिकाणी तुमची बंदूक हिसकावतो, तो तुमच्यावरती गोळीबार करतो, हे एक अपयश आहे, हे दुर्दैव आहे. आणि हे लपवण्याकरता या ठिकाणी मला वाटतं सत्ताधारी पक्ष आता आनंद साजरा करतायत, हे दुःखद आहे, दुर्दैवी आहे. त्यापेक्षा कायद्यात बदल करावा होता. ही घटना अत्यंत निंदनीय आणि भयंकर अशी घटना होती आणि या नराधमाने ज्या पद्धतीने त्या लहान वयातल्या मुलींचं जे भावविश्व त्यांनी उद्ध्वस्त केलं, एक प्रकारे ती हत्या केलेली आहे. तर ह्यात कायद्यात बदल करायला पाहिजे होता आणि तो कायद्यात बदल तातडीने करून त्या ठिकाणी मला वाटतं टाइम बॉन्ड याच्यामध्ये एक 24 तास 72 तासामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून SIT असो किंवा कुठलीही जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याला फाशी द्यायला पाहिजे होती आणि लोकांची तीच मागणी होती. आणि आता तुम्ही मारून टाकलं या संशयास्पद आहे.
हे कोणाला लपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सत्ताधारी करतायत. या ठिकाणी संस्थेचे अजून संस्थाचालक फरार आहेत, ते त्यांना सापडत नाही, हे देखील दुर्दैव आहे. आणि हे संपूर्णपणे अपयश झाकण्याकरता आनंद साजरा करतायत. तर हे अपयश त्यांनी या ठिकाणी त्यांचं अपयश समोर अधोरेखित झालेलं आहे, जनतेला माहीत आहे. त्याला मारून टाकून त्या ठिकाणी मला वाटतं निश्चितपणे कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न झालेला आहे, अशा प्रकारची भावना लोकांमध्ये आहे आणि तीच आमची देखील भावना आहे. त्यामुळे ही दुर्दैवी घटना आहे. ह्याच्यातून जर सत्य पुढे आलं असतं आणि त्याला जर फाशी झाली असती ना, तर खऱ्या अर्थाने त्या दोन मुलींना न्याय मिळाला असता, अशीच भावना सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी आहे.
सर, नेमकं कुणाला वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही आता उल्लेख केला?
वाचवण्याचा प्रयत्न बघा, ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला त्याचं सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आलेलं आहे, हे संशयास्पद आहे. मग नक्की त्याच्यामध्ये कोण अजून साथीदार होते का, किंवा त्यात अजून कोण सहभागी होतं का, ही गोष्ट पुढे यायला पाहिजे होती. आणि आता त्याला मारून टाकल्यामुळे ते संपूर्ण गुलदस्त्यात गेलेलं आहे. त्यामुळे निश्चित जर ह्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ते गायब आहेत, मग त्यांना तुम्ही का पकडू शकत नाही? तर हे त्यांना पकडत नाही. मग निश्चितपणे ह्यांच्यापैकी ह्यांच्या विचारांचे कोणी लोक आहेत का की जे यामध्ये सामील आहेत, अशा प्रकारची एक भावना लोकांमध्ये आहे आणि संशय या ठिकाणी बळावतोय. निश्चितपणे या ठिकाणी पेढे वाटणं, फटाके फोडणं हे अपयश लपवण्याचा यांचा प्रयत्न आहे, हे मला वाटतं या ठिकाणी अधोरेखित होत आहे.
सर, आता चौकशी सुरूच होती, आपल्याला माहिती आहे, आरोपपत्र सुद्धा दाखल करण्यात आलं, चार्जशीट जी जवळपास 500-500 पानांची दाखल करण्यात आली, एक एक धागेदोरे यामधून निघत होते. शाळा असं बोललं जातं की RSS शी निगडीत होती, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांशी निगडीत होती, मग कुठेतरी निवडणूक लक्षात घेता हे सगळे प्रयत्न सुरू आहेत असं तुम्हाला वाटतं का?
हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी जे काही घटना घडलेली आहे त्यामधील ह्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न आहे, आपल्या जो काही डाग लागलेला आहे तो पुसण्याचा प्रयत्न आहे. संस्था चालकांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने सीसीटीव्ही फुटेज लपवलं, गायब केलं आणि त्यानंतर ते गायब झाले, गुन्हे दाखल होऊन देखील पोलिसांना त्यांना पकडण्यामध्ये यश आलेलं नाहीये. त्यामुळे निश्चितपणे ह्या कुठेतरी कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न आहे, संस्थेला वाचवण्याचा प्रयत्न आहे, त्यामध्ये सहभागी असलेल्या इतर लोकांना वाचवण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी निश्चितपणे परिस्थिती आम्हाला या ठिकाणी दिसून येते.